तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी एका ताईंची कमेंट आलेली आहे मला, मी ती इथे वाचून दाखवते आणि त्यांचा स्क्रीनशॉट इथे मी तुम्हाला शो करते. तर जशी आयडिया असेल तसंच मी इथे म्हणजे स्क्रीनशॉट लावणार आहे. तर बहुतेक त्यांच्या मिस्टरांची वगैरे कोणाची मुलाची वगैरे आयडिया असेल तर तसंच असेल, तसंच मी इथे वाचून दाखवत आहे. ठीक आहे. तर त्या ताईंची कमेंट आहे, ताई खरं सांगू का, मनातून खूप इच्छा आणि खूप आवड असली आणि घरच्या आपल्या माणसांची म्हणजे मेन मिस्टरांची साथ आणि मिस्टरांचं कौतुक यानं खूप उत्साह येतो बघ, म्हणूनच हे शक्य होत असणार. पुढे जात राहा, खूप यश येवो तुला. मी खूप हॅपी आहे या चॅनलवर आल्यापासून. तर मनापासून धन्यवाद ताई, तुम्ही म्हणजे इतकं मला तुमच्या जवळचं मानलं की अशी कमेंट करून तुम्ही मला सांगितलं. आणि तुम्हाला पण मी एक सांगते, तुम्हाला जर म्हणजे काही करण्याची इच्छा असेल मनातून कुठलीही गोष्ट, आणि ते आपले प्रयत्न पण प्रामाणिक असले पाहिजे आणि कष्ट पण आपली करण्याची तयारी असली पाहिजे, आणि मेन म्हणजे जे आपण काम करतोय ते चांगलं पाहिजे, आपल्याला माहीत पाहिजे ना आपण जे काम करतोय ते वाईट नाही. त्यानंतर मग आपल्याला कौतुक मिळो अगर न मिळो, किंवा आपली म्हणजे कुठल्याही प्रकारची कुणाकडूनच अपेक्षा ठेवायची नाही, आपण आपलं काम करत राहायचं, म्हणजे आपल्याला आपल्या कामाचं फळ निश्चित मिळतच राहतं. फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहायचे पुढे, म्हणजे आपण जे काम करतोय ते योग्य आहे एवढंच लक्षात ठेवायचं, आपण जे करतोय ते वाईट नाहीये एवढंच ह्याच मार्गाने आपण करत राहायचं, म्हणजे काहीच हरकत नाही. ठीक आहे. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी ना ज्या काही डोअरमॅट बनवलेल्या आहेत, ज्या नवीन ताई जोडल्या गेलेल्या आहेत आपल्या चॅनल सोबत आणि त्यांना जर माहीत नसतील या अगोदरच्या मी जे usefullcontent बनवलेले आहे ते मी वन बाय वन तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे मी आतापर्यंत म्हणजे मोजकेच दाखवणार आहे, जास्त नाही, पण आतापर्यंत जेवढे जेवढे usefullcontent बनवलेले आहे मी ते तुम्हाला वन बाय वन दाखवते. तर बघा, ही एक डोअरमॅट आहे आणि ही डोअरमॅट मी ब्लाऊज पीसचा रियूज करून बनवलेली आहे. अतिशय सुंदर आहे. हिचा तुम्ही फ्लोअर मॅट म्हणून पण वापर करू शकता. आणि हा व्हिडिओ आपला जवळजवळ 2 लाखापर्यंत गेलेला आहे आणि ह्या डोअरमॅटला तुम्ही खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. त्याचबरोबर या डोअरमॅटची तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचा फुल व्हिडिओ पण भेटून जाईल जर तुम्ही नवीन असाल आणि बघितला नसेल तर. त्याचबरोबर ही पण एक डोअरमॅट आहे आणि हिचा पण मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला या सर्व व्हिडिओंची लिंक देते. त्याचबरोबर अजून ही पण एक डोअरमॅट आहे आणि हिचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या सर्व जेवढे दाखवते त्यांचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला मी ह्या आपल्या हा जो व्हिडिओ आहे त्याच्या टायटलवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि तिथे मी तुम्हाला या सर्व व्हिडिओंची लिंक देते. बरं, ठीक आहे. तर आता मी वन बाय वन दाखवते मी ज्या डोअरमॅट बनवल्या, पायपुसणी किंवा फ्लोअर मॅट आणि जे काही usefullcontent असेल ते. आणि ही पण एक डोअरमॅट आहे, तुम्ही याचा फ्लोअर मॅट म्हणून पण वापर करू शकता. त्याचबरोबर ही मी जुन्या साडीचा वापर करून बनवलेली आहे. अतिशय सुंदर डोअरमॅट आहे, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्येच बनवून तयार होते आणि जास्त वेळ पण नाही लागलेला ही डोअरमॅट बनवायला.
त्याचबरोबर ही पण एक कलरफुल अशी डोरमॅट बनवलेली आहे मी, अतिशय सुंदर आहे आणि खूप मस्त अशी डिझाईन मध्ये बनवून तयार झालेली आहे. तुम्ही नक्की बघा हा पण व्हिडिओ. त्यानंतर पुन्हा ही पण एक डोरमॅट बनवलेली आहे आणि ही पण आपण ओल्ड क्लॉथ रियूज करूनच बनवलेली आहे. आणि हिची बॅक साईड पण तुम्ही बघू शकता, म्हणजे धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता या सर्व डोरमॅट, कारण की वॉशेबल आहे, मशीन वॉश पण करू शकता तुम्ही. आणि थिकनेस मध्ये पण बघता तर खूप अशी म्हणजे थिक मध्ये पण झाले, कारण की यात आपण शिलाईतून उरलेले जे कतरण असते ते भरून त्यावरती स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर ही पण मी एक पॅन्टचा रियूज करूनच बनवलेली आहे. त्यानंतर ही पण एक डोरमेट मी बनवलेली आहे, हिचा पण व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्यानंतर ही पण एक डोरमॅट मी बनवलेली आहे, हिचा पण व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा आपल्या varsha fashion या चॅनलवर. त्याचबरोबर ही पण एक डोरमॅट आहे, खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या सर्व डोरमॅटची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर बॅक साईडला आपण इथे शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे आणि हा पण आपण ब्लाऊज पीसचा रियूज करून बनवलेली आहे. त्यानंतर ही पण एक डोरमॅट आहे आणि ही पण आपण ब्लाऊज पीसचाच रियूज करून बनवलेली आहे, अतिशय सुंदर आहे आणि याची मी पूर्ण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर मी हे जुन्या पॅन्टचा रियूज करून बनवलेली डोरमॅट आहे आणि ही पण बनवायला एकदम सोपी आहे. ज्यांना शिवणकाम जमत नाही त्या पण ताई हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीने ही डोरमॅट बनवू शकता. त्यानंतर ही पण एक डोरमॅट आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. ऍक्च्युली ही डोरमॅट म्हणून वापर करण्यापेक्षा तुम्ही टेबल मॅट म्हणजे टेबलवरती टाकण्यासाठी म्हणून पण या चटई म्हणून त्याचा वापर करू शकता, कारण की तिचं पाय पुसायला मन नाही होत, कारण की करायला पण खूप कष्ट लागलेले आहेत आणि दिसायला पण एकदम छान दिसत आहे. तर तुम्ही जसं तुम्हाला वापर करायचा असेल तसा करू शकता, फ्लोअर मॅट, डोअर मॅट किंवा ॲज अ टेबल मॅट म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि बॅक साईडला पण आपण अशा पद्धतीने ब्लाऊजचाच वापर केलेला आहे आणि खूप मस्त अशी आपली ही पायपुसणी डोअर मॅट, फ्लोअर मॅट बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ही पण एक डोअरमॅट आहे आणि ही पण मी ब्लाऊज पीसचाच रियूज करून बनवलेली आहे, अतिशय सुंदर आहे. आणि याच्यामध्ये पण मी शिलाईतून उरलेले कतरण भरलेले आहेत, त्यामुळे जरा ही जाड झालेली आहे. आणि बॅक साईडला मी ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे आणि ह्या पूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. आणि त्यानंतर मी ही म्हणजे आत्ताच रिसेंट 1 जानेवारीला मी हा parse चा व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि खूप जणींना ही parse आवडलेली होती. तर बघा अशा पद्धतीने आहे. ज्या ताई नवीन आलेल्या आहेत, ज्यांनी आपले अगोदरचे व्हिडिओ बघितले नाही त्यांच्यासाठी मी काही usefullcontent दाखवत आहे. हिला टोटल 2 पॉकेट्स आहेत. ज्या ताईंनी बघितलेले असेल कटिंग स्टिचिंग व्हिडिओ त्यांनी मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही बघितलेले आहेत, यापैकी कोणते व्हिडिओ तुमचे बघायचे राहिले असतील तर ते पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने याला आपण टोटल 2 पॉकेट्स तयार केलेले आहे. त्यानंतर अजून ही एक स्लिंग बॅग आहे आणि ही स्लिंग बॅग पण मी आता म्हणजे 2-3 दिवसापूर्वीच हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि हिला पण तुमचा खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद आलेला आहे. आणि ही पण स्लिंग बॅग खूप जणींना आवडलेली आहे. मी ही संक्रांतीसाठी वाण म्हणून दाखवलेली आहे. आणि हिला पण आपले टोटल म्हणजे असे 2 पॉकेट्स आहे आणि मध्ये पण आपण एक झिपर पॉकेट पण बनवलेलं आहे, म्हणजे यामध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता, एवढा मोठा स्पेस आहे यामध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही पण एक स्लिंग बॅग दाखवलेली आहे मी. जर ज्या कोणी ताई नवीन असतील त्यांनी हे व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की बघा. त्याचबरोबर हा पण मी संक्रांतीसाठी वाण म्हणूनच बनवलेला पाऊच आहे आणि याला पण टोटल 2 पॉकेट्स आहे आणि यामध्ये पण आपण मोबाईल ठेवू शकतो आरामात. आणि त्यानंतर हा मी 2 दिवसापूर्वी अपलोड केलेला आहे हा पाऊचचा व्हिडिओ आणि ह्याचे पण आपण टोटल 2 पॉकेट्स बनवलेले आहेत. तर बघा, हा एक पॉकेट आहे आणि हा एक पॉकेट आहे, असे म्हणजे 2 पॉकेट्सचा आपण हे पाऊच बनवलेला आहे. अतिशय सुंदर याची मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि हे संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. बरं, त्याचबरोबर मी अजून ही पण एक parse बनवलेली आहे आणि ही पण मी एक जुन्या साडीपासूनच बनवलेली आहे आणि हिला टोटल आपले 3 पॉकेट्स आहे, कारण की मागून पुढून या असे झिपरचे 2 पॉकेट आहे आणि मध्ये पण आपण याला वेलक्रो लावून ही parse तयार केलेली आहे. याची ही पण parse खूप जणींना आवडली होती आणि याची पण कटिंग स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. बघा, अशा पद्धतीने आहे, खूप सुंदर मी याची कटिंग स्टिचिंग दाखवली होती. त्याचबरोबर ही पण एक स्लिंग बॅग आहे आणि हिला पण आपले 2 पॉकेट्स आहे आणि हा मी ब्लाउज पीसचा यूज करून बनवलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आहे आतमध्ये आणि तुम्ही यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता, असा खूप मोठा स्पेस आहे यामध्ये. त्यानंतर अजून ही एक स्लिंग बॅग आहे आणि हिची पण मी कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. ही पण आपण ब्लाउज पीसचाच रियूज करून बनवलेली आहे आणि हिला 2 पॉकेट्स आहे या स्लिंग बॅगला. तर बघा, अशा पद्धतीने आहे ते आणि खूप मोठा स्पेस आहे यामध्ये पण तुम्ही मोबाईल ठेवू शकता, तुमचं काही अदर कॅश वगैरे ठेवायचे असेल तर ते पण तुम्ही यामध्ये ठेवू शकता. ठीक आहे, त्यानंतर ही पण एक टिफिन बॅग बनवलेली आहे मी आणि हिला पण टोटल 2 पॉकेट्स आहे आणि झिपर बॅग आहे आणि खूप सावकाश स्टेप बाय स्टेप मी याची पण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ज्या ताई नवीन आहेत त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ म्हणजे दाखवत आहे या अगोदरचे काही usefullcontent. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा हे एक पाऊच आहे, हे तुम्ही संक्रांतीसाठी वाण म्हणून पण देऊ शकता. अशा पद्धतीने फक्त एकच पॉकेट आहे यामध्ये, म्हणजे एकच कप्पा आहे याला. त्यानंतर ही पोटली बॅग पण दाखवलेली आहे मी, ही पण मी जुन्या साडीचा रियूज करूनच बनवलेली आहे आणि याची पण कटिंग स्टिचिंग खूप सुंदर दाखवलेली आहे. त्याचबरोबर ही पण एक म्हणजे मोठी साईज मध्ये ही parse आहे, handbag आहे. तर बघा, खूप मोठा स्पेस आहे यामध्ये आणि याला आतमध्ये पण आपण एक झिपर पॉकेट पण शिवलेला आहे, म्हणजे तुमचं काही म्हणजे वॉलेट वगैरे कॅश वगैरे ठेवायचे असेल तर त्यासाठी. त्याचबरोबर पुढच्या साईडने पण आपण याला अजून एक म्हणजे पार्ट बनवलेला आहे, म्हणजे टोटल 3 पॉकेट्स आहे आपल्या ह्या parse ला.
अजून पण खूप सारे आहेत, पण जास्त जर दाखवले तर हा पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल ना, तर मी काहीच दाखवते मोजकेच. तर ही पण एक आपण बाजारासाठी म्हणून पण पिशवी तयार केलेली आहे आणि त्याचबरोबर ही पण एक आहे. अशा खूप साऱ्या पिशव्या parse आहेत, पण कसं आहे आता हे जेवढे मी usefullcontent आहे हे तुम्हाला दाखवलेले आहे. असे म्हणजे याच्या व्यतिरिक्त पण मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, जसे की ब्लाऊज डिझाईन, DIY, पुन्हा होम डेकोरेशन, झुमर. तुम्ही जर नसेल बघितले तर ते पण बघा. ही मी तुम्हाला मोजकेच व्हिडिओ म्हणजे कंटेंट दाखवलेले आहे, खूप युजफुल आहे. यांची सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला वरती I button वरती पण देईल, म्हणजे व्हिडिओ चालू असताना तुम्हाला इथं ब्लॅक लाईट जी फ्लॅश होते तिच्यावर जरी तुम्ही क्लिक केलं तरी पण तुम्ही त्या व्हिडिओवरती जाताना आणि तिथे जाऊन पण तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे ओपन होऊन जाईल. आणि मी पूर्ण प्लेलिस्टच बनवलेली आहे, तुम्ही त्या प्लेलिस्टवर जरी क्लिक केलं, मी जेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली असते, एका व्हिडिओच्या जरी प्लेलिस्टवर क्लिक केलं की तुम्हाला म्हणजे त्याच रिलेटेड सर्व व्हिडिओंची म्हणजे अशी व्हिडिओ मिळून जातील एका खाली एक. ठीक आहे, बरं चला मी आजच्या व्हिडिओमध्ये हेच दाखवलंय आणि आता मला म्हणजे पुढचा व्हिडिओ पण तयारी करायची आहे बनवायची. तर हा व्हिडिओ आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि यामधले तुम्हाला कोणते म्हणजे आवडल्या डोअरमॅट म्हणा, parse म्हणा, त्या पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.